हाय, हॅलो, नमस्कार. मी सुवर्णा, Suvarna's Home Kitchenमध्ये तुमचं परत एकदा अगदी मनापासून स्वागत. सगळ्या सबस्क्रायबरचे धन्यवाद, सगळ्या व्ह्युअर्सचे मनापासून आभार. मी आज तुम्हाला खूप छान अशी रेसिपी दाखवणार आहे, ती म्हणजे गावरान झिरकं किंवा मग तुम्ही याला शेंगदाण्याची आमटी पण म्हणू शकता. मी ना वडनेरला राहत होती, म्हणजे माझं बालपण सगळं वडनेर भैरवला गेलेलं आहे. तर तिथे आम्ही पाचोरकर गल्लीत राहत होतो. तिथे त्या आजी होत्या, पाचोरकर आजी, त्यांना पाचोरकर आजी असंच म्हणायचे. तर त्या ना खूप सुंदर झिरकं बनवायच्या आणि मला म्हणायच्या, ये गं खायला तुला आवडतं ना. तर मी अगदी आवडीने खायची ते. तर त्याच पद्धतीने मी आज तुम्हाला झिरकं म्हणा, आमटी किंवा कालवण आपण काही म्हणू शकतो, पण त्या झिरकंच म्हणायच्या म्हणून मी पण झिरकंच म्हणते. तर त्यासाठी मी इथे घेतलेले आहेत अर्धी वाटी शेंगदाणे भाजून घेतलेले आहेत, अर्धा इंच आलं घेतलेले आहेत, 5-6 लसणाच्या पाकळ्या घेतलेल्या आहेत, 4-5 हिरव्या मिरच्या चवीनुसार घ्यायच्या आहेत. पण हे थोडंसं तिखट सणसणीत मस्त लागतं भाकरीबरोबर, त्यामुळे मिरचीचं प्रमाण तुम्ही तुमच्या चवीनुसार ठरवू शकता. आणि थोडीशी काड्यांसह घेतलेली आहे कोथिंबीर. तर आपल्याला हे छान मिक्सरमध्ये बारीक अशी पेस्ट करून घ्यायची आहे. आणि त्या आजी तर तुम्हाला सांगते इतकं सुंदर बनवायच्या, पाट्यावर वाटून त्या बनवायच्या, त्याच्यामुळे ती चव आजही माझ्या जिभेवर येते. खूप सुंदर त्या बनवायच्या. आता आपल्याला सोय आहे, आपण पटकन मिक्सरवरती बारीक करतो, पण त्याची चव ती खूप वेगळीच यायची. तुम्ही पाहिजे तर हे पाट्यावर वाटून केलं तरी चालेल. आता हे छान आपल्याला थोडंसं पहिले कोरडंच बारीक करायचं आहे आणि नंतर थोडंसं पाणी घालून छान पेस्ट करून घ्यायची आहे. बघा किती छान असं मी अगदी बारीक मिक्सरमध्ये पेस्ट करून घेतलेली आहे. अशीच आपल्याला बारीक पेस्ट करून घ्यायची आहे. तुम्ही पाहिजे तर यात खोबरंही घालू शकतात, पण त्या आजी नव्हत्या घालत, मी सेम तीच पद्धत दाखवतीये म्हणून मी पण खोबरं नाही वापरत. एक पळी तेल मी टाकून घेतलेलं आहे कढईत. त्यानंतर 1 चमचा टाकायची आपल्याला मोहरी, 1 चमचा जिरे. जिरे मोहरी छान तडतडली की थोडासा टाकायचा आपल्याला कढीपत्ता, अर्धा चमचा हिंग आणि लगेच टाकून घ्यायचं आहे आपल्याला आपण करून घेतलेलं वाटण. वाटण छान 2 मिनिटं असंच परतून घ्यायचंय. हे साधारणतः 3 ते 4 माणसासाठी एवढं पुरेसं होतं. आता 2 मिनिटं छान परतलंय की आपल्याला टाकून घ्यायचंय पाणी. पाणी तुम्ही कमी अधिक कसं तुम्हाला पातळ घट्ट आवडतं तसं तुम्ही करायचं आहे. वा काय वास येतोय, एक नंबर. करायला अतिशय सोपं. जेव्हा तुमच्याकडे भाजी नसेल किंवा मग तेच तेच वरण खायचा कंटाळा आला असेल तर ही रेसिपी नक्की करून बघा, खूप सुंदर होते.
यात तिखट, हळद वगैरे काहीच घालायचं नाही. अगदी थोड्याशा सामानात पण चव देऊन जातं तोंडाला. अर्धा चमचा मी टाकून घेतलेला आहे मीठ. तुम्ही तुमच्या चवीनुसार कमी अधिक करू शकता. तुम्ही इथं पाहिजे तर गूळ साखरही घालू शकता. थोडीशी टाकून घ्यायची आपल्याला कोथिंबीर. बघा किती सुंदर असं, खूप सुंदर असं, खूप चविष्ट असं ही गावरान रेसिपी आहे. तुम्ही एकदा नक्की करून बघा. आता छान 4 ते 5 मिनटं आपल्याला हे झिरकं उकळून घ्यायचं आहे. आणि तुम्ही भाकरीबरोबर, पोळीबरोबर, भाताबरोबर, खिचडीबरोबर नक्की खाऊ शकतात. एकदा माझ्या म्हणण्यानुसार ही रेसिपी करून बघा, खूप सुंदर रेसिपी तयार होते. बघा मैत्रिणींनो, किती सुंदर असा आपला बेत झालेला आहे. इथे मी घेतलेलं आहे मस्त असं मिरचीचं लोणचं. बघूनच तोंडाला पाणी सुटलंय. मी आत्ताच जस्ट रेसिपी आपल्या चॅनलवर अपलोड केलेली आहे, शेअर केलेली आहे तुमच्याबरोबर. मस्त असं खारातलं मिरचीचं लोणचं, अगदी ते लगेच तुम्ही खाऊ शकतात, इतकं सुंदर असं लोणचं तयार होतं. तर ते लोणचं घेतलेलं आहे, मस्त असं शेंगदाण्याचं झिरकं आणि त्याबरोबर भाकरी. या मस्त खायला. आणि माझी आजची ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली कमेंट्समध्ये नक्की सांगा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब, लाईक आणि शेअर करा. धन्यवाद.